Audio Jungle. Audio Jungle.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांना शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञानाबाबत माहिती व्हावी यासाठी शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता स्थानिक बाभुळगाव येथील माँसाहेब जिजाऊ मार्केट यार्डमध्ये कृषी व रोजगार मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख राहणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी शिक्षणमंत्री वसंतराव पुरके, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून नामवंत शेतीविषयक तज्ज्ञ, शेती पुरस्कार मिळालेले ज्ञानेश्वररावजी बोडके, उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर विजयजी रहाटे, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योजक सुनील गरुड यांचे मोलाचे मार्गदर्शन राहणार आहे. तालुक्यातील शेतकरी, युवक, युवतींनी या कृषी व रोजगार मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र पांडे व सचिव विलास गायकवाड यांनी केले आहे.
मी विलास गायकवाड, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगाव. आपल्याकडे उद्याला 30 ऑगस्ट 2024 रोजी कृषी व मार्गदर्शन व रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानुसार ज्ञानेश्वररावजी बोडके सर, अभिनव फार्मा पुणे, ज्यांना 2 नॅशनल अवॉर्ड आणि 24 स्टेट अवॉर्ड प्राप्त आहे, त्यांचं शेतीसंबंधित आधुनिक शेतीसंबंधित योग्य मार्गदर्शन मिळावं व आपल्या येथील शेतकऱ्यांनी त्यांचा आधुनिक शेतीच्या बाबत तंत्रज्ञान हस्तगत करावं याकरता आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच पशुसंवर्धन उपायुक्त आणि जिल्हा उद्योग महाव्यवस्थापक यांनासुद्धा या कार्यक्रमात उपस्थिती आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना नवीन रोजगार, शेतीपूरक जोडधंदा कशा कोण्या पद्धतीनं करायचा याबाबत योग्य मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि उद्याच्या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहावे अशी मी आपणास आग्रही विनंती करतो.
Audio Jungle. Audio Jungle.